श्रीवर्धन तालुक्यात खैराच्या झाडाची कत्तल, वनपाल आणि वनरक्षक यांच्यावर कारवाईची मागणी. श्रीवर्धन तालुक्यात येणाऱ्या शहर परिसरातील कुसामा देवी रोड परिसरातील बेकायदेशीर खैर कत्तल झाली असून या कत्तल 4 ते 5 दिवसांपूर्वीच केल्या होत्या. श्रीवर्धन स्थानिक पत्रकार कारवाई काय केली याचा सविस्तर अहवाल मागत असताना वनक्षेत्रपाल कार्यालयात जाऊन पाठपुरावा घेत असून त्यांना या कारवाई संदर्भात थातूर मातूर व उडवा उडवीची उत्तरं दिली जात होती. या खैराची सोलीन डोंगरातून वाहतूक करत असताना पत्रकाराच्या सतर्कतेमुळे घटना उघडकीस आली आणि वन विभाग सहकार्य करून सुद्धा या वन विभागानं डोळेझाकपणा केल्यामुळे बीट वनपाल, वनरक्षक यांच्या स्थानिक पत्रकार यांनी यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी जोर धरतीये. श्रीवर्धन तालुक्यात मोठ्या प्रमाणात खैराच्या झाडाची वाहतूक होत असल्याची चर्चा श्रीवर्धनमध्ये चालू होती. ही तोड चालू असले ठिकाणची माहिती श्रीवर्धनमधील जागृत पत्रकार आणि नागरिक यांना मिळाल्यानंतर घटनास्थळी जाऊन वन विभाग श्रीवर्धन यांच्या निदर्शनास आणून दिली. त्यानंतर वन विभागानं पंचनामा करण्यात आलाय. तसेच पंचनामा झाल्यानंतर अजूनपर्यंत पत्रकार यांना माहिती देण्याची टाळाटाळ केल्यामुळे कर्मचारी वर्ग संशयाच्या भोवऱ्यात सापडताना दिसत आहे. त्यामुळे विभागाची सुद्धा काही सौभाग तर नाही ना अशी शंका निर्माण झालेली आहे. राज्य वनमंत्री गणेश नाईक यांनी श्रीवर्धन तालुक्यातील वनक्षेत्रपाल आणि कर्मचारी वर्ग यांची सखोल चौकशी करून योग्य ती कडक कारवाई करण्याची मागणी निसर्गप्रेमींकडून केली जाते.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.